News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मंत्री नरहरी झिरवाळ अडचणीत. मंत्रालयातील लिपिक 35 हजारांची लाच घेताना ACBच्या जाळ्यात. मंत्रालयातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या मंत्रालयातील तिसऱ्या मजल्यावरील कार्यालयात गुरुवारी रात्री लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई केली आहे आणि या छाप्यात मंत्र्यांच्या कार्यालयातील लिपिक राजेंद्र ढेरंग याला 35,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका कामाच्या मोबदल्यात राजेंद्र ढेरंग यांनी तक्रारदाराकडे पैशांची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदाराने ACBकडे धाव घेतली. गुरुवारी रात्री मंत्रालयातील तिसऱ्या मजल्यावर, जिथे खुद्द मंत्र्यांचे दालन आहे, तिथे सापळा रचण्यात आला. 35,000 रुपये स्वीकारताना ढेरंग याला अधिकाऱ्यांनी झडप घालून पकडले. या कारवाईमुळे मंत्रालयातील प्रशासकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. मंत्रालयाला राज्याचे पवित्र मंदिर मानले जाते, पण तिथे जर लाचेचे व्यवहार उघडपणे होत असतील तर सामान्य जनतेने दाद कोणाकडे मागायची? अन्न व औषध प्रशासन विभागासारख्या महत्त्वाच्या खात्याच्या मंत्र्यांच्या दालनातच हा प्रकार घडल्याने आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ACBची या धडक कारवाईने भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. राजेंद्र ढेरंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून त्यांच्याकडे असलेले इतर फायलींची आणि व्यवहारांची चौकशी होण्याची शक्यता आहे. ही कारवाई रात्री उशिरा झाल्याने मंत्रालयातील सुरक्षा व्यवस्था आणि कर्मचाऱ्यांच्या हालचालींवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.